नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. आपलं धुळे न्यूजमध्ये पहा आजचे बातमीपत्र. मी दिलीप चौधरी. स्वस्तिक सिनेमा मागील भागाकडील संजय मुंदडा यांनी गैरप्रकारे अतिक्रमण केल्याने ते अतिक्रमण केले जमीनदोस्त. धुळ्याचे राजवाडे मंडळाचे कार्याध्यक्ष संजय मुंदडा यांनी केलेले अतिक्रमण मनपा प्रशासनाने त्यांचे एकही न ऐकता केलेले बेकायदेशीर अतिक्रमण जमीनदोस्त केले. चितोड रोडवरील राहणारे अरविंद भोसले यांचे मालकीचे दुकान आहे. संजय मुंदडा हे भाडेकरू आहेत. स्वस्तिक टाकीच्या आवारात मागील भागात अतिक्रमण केले होते. बेकायदेशीर पत्र्याचे शेडचे बांधकाम केले होते. त्याची तक्रार महापालिकेकडे करण्यात येऊन आज सर्व अतिक्रमण काढण्यात आले. मुंदडा यांना मनपाने 52-53च्या नोटीसही दिल्या होत्या. मुंदडा यांनी कुठलेच उत्तर दिले नाही. नियमानुसार सदर जागेवरून बराच वेळ वाद घातला. लोकसंग्रामचे संजय बगदे यांनी संजय मुंदडा यांना हाकलून लावले. यावेळी प्रसाद जाधव, राजेंद्र कदम, भूषण जगदाळे, अखिल शेख, अनिल कल्याणकर, प्रवीण पवार, बापू वायरे, भास्कर थोरात, प्रमोद बोरसे, विनोद मोहोड आदी कर्मचारी अतिक्रमण काढताना उपस्थित होते.
मग नाही म्हणताना बोला, इकडे प्रसाद भाऊशी बोला, घ्या भाऊ बोला तुम्ही. बोला.
हॅलो हॅलो, आयुक्त साहेबांची सही झाली ना फाईलवर?
हा चला घ्या लवकर, ते बोलवतील का ते चला चला चला.
झालं हो, मंजूर झाली फाईल. झाले, मंजूर झाली. प्रमुख प्रसाद जाधव. आज रोजी पेठ 13 झाशीराणी पुतळ्याजवळ साईराम ट्रॅव्हल्सच्या मागील जो भाग सौ माया अरविंद भोसले, शिवशंकर कॉलनी, चितोड रोड यांच्या तक्रारी अर्जावरून तेथील सर्वे नंबर 1466/5 मधील त्यांच्या मालकीच्या जागेमध्ये त्यांच्या तक्रारीनुसार संजय बाळासाहेब मुंदडा यांनी अनधिकृतपणे बांधकाम करून तो कब्जा मिळवला आहे. त्याबाबत नगररचना विभागाचे त्यांना 52-53च्या नोटिसा मालकी हक्काबाबत विचारणा करण्यात आली. 52-53च्या नोटिसा इश्यू करून आल्या व विविध मुदतीमध्ये त्यांनी खुलासा न केल्यामुळे तसेच मंजूर टिप्पणीनुसार आम्ही आज रोजी पोलीस बंदोबस्तात सदर बेकायदेशीर बांधकाम नष्ट करत आहे.
नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.